नमस्कार मित्रांनो, आज आपण सातारच्या सलमान भाईला प्रँक कॉल करणार आहे. तर प्रँक कॉलमध्ये खूप अ, गप्पा गोष्टी किंवा चेष्टा मस्करी चालणार आहे. तुम्ही संपूर्ण प्रँक बघण्याचा प्रयत्न करा. चला मी डायरेक्ट सुलेमान भाईला कॉल करतो.
तुझ्या नजरेन ग माझा जीव वेडा केला, तुझ्या नजरेन ग माझा जीव वेडा केला, की जसा.
हॅलो,
हॅलो.
सुलेमान भाई बोलताय का तुम्ही?
हां, बोला ना.
अ, सलमान अ, भाई, तुमचा आवाज असला येतोय,
हं.
मला वाटतंय तुम्ही सलमान भाई नाही दुसरंच कोणतरी बोलताय, त्यांचा पर्सनल असिस्टंट बोलताय का?
नाही नाही, मीच बोलतोय.
अरे बापरे, चक्क सलमान भाईनं आज आपला कॉल उचललाय, लय आनंद झाला बरं का दादा.
अच्छा, thank you. कुठून बोलताय तुम्ही?
अं, आम्ही तुळजापूरवरनं बोलतोय, म्हणलं ती जरा कॉल करावा जरा.
आणि नंबर कुठून भेटला तुम्हाला?
अहो नंबर लय जण देते ती मला, आणि तुमचा नंबर काय अख्ख्या महाराष्ट्रात आहे, नंबर घ्यायची काय गरज आहे?
हो, पण तो दुसरा नंबर आहे शेळ्यांचा, हा तर पर्सनल नंबर आहे ना माझा.
मग मी पण पर्सनलच माणूस आहो, नंबर तुमचा पर्सनल मी लय हुडकून काढला बरं का, दहा दिवस गेलं चक्क माझं,
हां.
पण शेवटी प्रयत्न केल्यावर नंबर भेटतोय कोणाचा पण.
ओके, पण दिला कोणी?
नंबर देणारे लय आहे ते राव, तुमचेच मित्रपरिवारानं मला नंबर दिलेला आहे,
हां.
आणि मी काय आता नाव वगैरे तुम्हाला सांगू शकत नाही.
नाही, मला पण कळायला पाहिजे ना बाबा, नंबर कोणी दिला, कोण आपल्याला लीक करतंय असं नाही का?
हां ती पण बरोबर आहे, सांगतो मी तुम्हाला वरचीवर हळूहळू.
हां.
बरं जेवण ती केलो का तुम्ही?
हो, झालं की आता तीन वाजले, ते जेवणारच ना, साहजिक आहे.
मग मला वाटतंय तुम्ही घरच्या शेळ्या त्या म्हणल्यावर मटण खाता असाल की?
घरच्या शेळ्या कोण कापतं होय?
अं, कापत नाही पण असं
तुम्ही नक्की फोन कशासाठी केलाय?
बोलण्यासाठी केला हो, मी तुमचा लय मोठा चाहता हो.
अच्छा, हां, बोला ना.
हां बोलण्यासाठी कॉल केलाय.
हं.
मग अं, चांगलं वाटलं राव बोलून, तुम्ही कॉल उचलचाल असं मला तर वाटलंच नव्हतं, पण अं, मोठा क्रिएटर असून सुद्धा एका गरीब माणसाचा कॉल घेता हो, अं, ह्याचा आम्हाला अभिमान आहे बरं का.
नाही नाही, असं काही नाही, गरीब श्रीमंत काय तवा त्यात.
आणि तुम
आम्ही तरी काय लय जागेवर लागून गेलो आम्हाला विमानी.
तसं काय नाही पण राव मान सन्मान आहे तुमचा अख्ख्या महाराष्ट्रात.
नाही, ते आहे, पण ते कसं आहे, असंच माणसं जोडायची असते ती.
हां बरं, बाकी काय?
असं आहे ना. फक्त तुम्ही ते नंबर कोणी दिला तेवढं सांगा मला.
आणि नंबर सांगतो की मी लास्टला, नंबरचं तुम्हाला काय करायचं आहे?
हाय, माझा पर्सनल नंबरवर तुम्ही फोन केलाय आणि काय करासलाय म्हणताय?
नम मग काय करणार हो? पर्सनल नंबरवर केलाय मी कॉल. पोलीस कंप्लीट करणार आहो तुम्ही काय करणार आहो माझ्यावर?
पोलीस कंप्लेंट कशाला करतोय मी?
मग
मला येड लागले असल्या छाटछूट ह्याच्यानं पोलीस कंप्लेंट करायला. पोलिसांना काय कामधंदा आहे ते का नाही? आपलं उठ सुटका पोलीस कंप्लेंट, उठ सुटका पोलीस कंप्लेंट. तुम्ही काढाल इकडून तिकडून नंबर, आम्हाला काढायला पाहिजे ना, आमचा नंबर कुठून घेतला?
आता नंबर लय जणाला देणार आहो, माझ्या पूर्ण मित्र परिवाराला नंबर देणार आहो तुमचा.
हां
तुम्हाला रात्री पण झोप येऊ नये ना दिवसा पण झोप येऊ नये, संध्याकाळी सुद्धा झोप येऊ नये तुम्हाला.
होय,
हां
तुमचा पण नंबर माझ्याकडे आला या.
येऊ द्या की मग आमचा व्हायरल करा, आम्हाला कोण फोन करतंय, आम्ही गरीब माणसं.
होय, बघायचं आहे का?
हां बघाच आहे की.
बरं, काम काय ते सांगा, नाही तर ठेवा फोन, आम्हाला कामधंदा असते ती.
कसली कामधंदा असते ती?
आता शेळ्यांचं तुम्ही बोलताय ना, तर शेळ्यांचे आम्हाला काय काहीतरी असतील कामधंदा. चारा टाकायचा असतो, लेंड्या झाडायची असते ती, शेण काढायचं असतं शेळ्यांचं.
शेळ्या शेण देते त्या का लेंड्या देते त्या?
हिरवं जास्त खाल्ल्यावर शेणच देणार ना, का लेंड्या टाकणार?
लेंड्या देते त्या हो, लेंड्या लेंड्या.
लेंड्या नाही, ते ते तुम्ही कामाचं बोला काय ते.
कामाचंच बोला लागला राव, काम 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 काय ती काम तर पाचवीला पुजलंय, जरा फ्रेली बोला की माणसाला.
हा बोला ना.
काय करताय मग, जेवण झालं का?
अहो मगाशी सांगितलं मी, तीन वाजले ती, आता झोप अजून सात तासानं झोपायची वेळ होईल आणि तुम्ही म्हणता जेवण झालं का? काहीतरी टॉपिक असावा ना बोलायला.
टॉपिक असते
नंबर आपला भेटला म्हणून काय पण वाचकायचं
मग टाइमपास म्हणून बोलत जावा की काय त्याला एवढं.
काय आता टाइमपास म्हणजे मला काय कामधंदा आहे ते का नाही?
कामधंदा सोडून तुम्ही सोशल मीडियावर या हो, डायरेक्ट सोशल मीडियाच्या माणसाला पण बोलत जावा.
अहो बरोबर आहे, सोशल मीडियाच्या माणसाबरोबर बोलत जावा, पण आम्ही कामधंदा केला तर आमच्या घरात आण येईल ना.
हां
का तुम्ही आणून देणार आहे गॅस भरून? गॅस संपलाय माझा, द्या भरून मला. तुळजापूरवरून येत आहे का?
नाही राव, ती तुमचं पण बरोबर आहे, काम करायला पाहिजे.
मग
बरं कसं आहे मग आता ती तुमच्या लग्नाला मला यायचं होतं, तुम्ही सांगितलं नाही, गपचीपच लगीन करून टाकलं.
मग काय डिंडोडा करू का इकडे तिकडं?
अहो सांग
गपचूप लगीन करून गपचूप लगीन करून.
सांगायचं तर असतंय ना फॅन लोकावाला.
हा
हां
फॅन लोकांना सांगायला जवळजवळ आता माझे आता सर्व सोशल मीडियाचे जर फॅन बघितले तर मला वाटतंय पंचवीस तीस लाखापर्यंत भरती आली.
मग एक बैलगाडी भरल, बरोबर आहे का?
पंचवीस तीस लाख एका बैलगाडीत बसतात का?
ती जरा माझं कसं आहे, शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय हो.
किती शिक्षण काय झाले तुमचं?
माझं पहिली पास आहो मी.
होय, नशीब फोन तरी लावायचा कळते बरोबर नंबरला.
हां नाही, फोनचं कसं आहे, ती चाळून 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 लय सराव झालाय फोनचा.
होय, हम्म बरोबर आहे.
हां
नाही तिथं डोकं घातले असंच होतं.
मग झालं का जेवण ती?
अहो झालंय की आता काय तीस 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 जेवण जेवण आता काय बघायला आता का समोर जेवतोय का नाही मी?
मग बाकी काय मग शेळ्यावाचा अजून?
काय नाही, बरंच सर्व शेळ्या.
बरं बरं चालतंय मग सर, घ्या काळजी, असू द्या तुमचा आशीर्वाद आमच्यावर पण.
ते नंबर कोणी दिला तेवढं सांगा आधी.
आ हां, नंबर तुमच्या लय जवळच्या व्यक्तीने दिलाय हो, आणि ती मी नाव सांगू शकत ना.
काळजी घेतोय मी. नंबर कोणी दिला माझा? अहो त्याचं नाव गाव आहे का नाही त्याचं काय?
तुमचं त्यांचं नाव सांगितल्यावर तुमच्या दोघांचंच भांडण लागून बसल.
नाही लागत भांडण. नंबर दिल्यामुळे कोण भांडण लागतं का?
नाही लागतंय राव नंबर दिल्यावर भांडण.
नाही लागत. तुम्ही नंबर फक्त सांगा मला.
नाही नाही मी सांगू शकत नाही नंबर कोणी दिलाय ते. पर्सनल ठेवू आपण, पर्सनल ठेवू ही, पर्सनल ठेवू ही.
हा, अहो तुम्ही नंबर कोणी दिला तेवढं बोला.
अहो पर्सनल ठेवू की नंबराचं, नंबरावरून काय करायचं आहे तुम्हाला?
अरे आहे माझा पर्सनल नंबर तुमच्या जवळ जातोय आणि तुम्ही मला म्हणताय की पर्सनल ठेवू पर्सनल ठेवू. नक्की माझ्यातला तरी कोण बिदी आहे मला तरी कळाय नको का?
आता तुमच्या तुमच्या मित्र मैत्रिणी वा तुमच्या तुमच्या घर,
माझ्या मित्र मैत्रिणी लाखभर आहे का सगळ्यांना विचारत बसू का?
मग तुमचे तुमचेच भांडण लावणं योग्य दिसत नाही हो आपल्याला.
अहो नाही भांडण लागत. तुम्ही नंबर कोणी दिला तेवढंच सांगा. नाव काय तुमचं? नाव काय मला सांगा जरा.
अं, मी तुळजापूरहून बोलतोय, nandu more.
Nandu more,
हां
तुळजापूरवरून.
हां,
हे नाव कुठंतरी ऐकलंय मी.
कुठं तर ऐकलं असेल यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर किंवा टिकटॉकवर.
हा, कुठंतरी ऐकलंय नाव ही nandu more.
हां, Nandu More TikTok star.
तुम्ही यूट्यूबवर वगैरे असता का?
हा, यूट्यूबवर आहे की मी nandu more farmer म्हणून आपलं एक प्रँकचं चॅनल आहे ना. आता पोस्टवर जी आलेलं मी तुम्हाला प्रँकच केलेला आहे.
होय.
हां.
तरी म्हणलं आवाज कुठेतरी ओळखीचा वाटतोय, या ओळखीचा वाटतोय आणि असं कोण चापऱ्यागत फोन करायला लागलंय मला.
<laughs> प्रँकवाले कॉल करते ते हो, प्रँक तुम्हाला करायचा होता म्हणून म्हणलं चला डायरेक्ट सुलेमान भाईला न सांगता प्रँक करावा.
अहो असं कुठं प्रँक करायचं तर म्हणलं माझा नंबर कुठे गेला, माझा नंबर कुठे कोणा कसं काय आला तुमच्याकडं, पण ते समजलं नाही मला.
चांगला झालाय का पण प्रँक?
झाला की मी म्हणलं आता कोण कोण म्हणलं एक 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 म्हणलं रोज कोण ना कोण अर्धवट भेटतंय म्हणलं, आज म्हणलं आता नवीनच कोणतरी भेटलंय
<laughs>
असं आहे ना.
चलतंय सर, फोन उचल.
अच्छा चालतंय चालतंय. बरं ते जाऊ द्या, माझा नंबर तुमच्याकडे कसा आला?
नंबरचं सोडा, मी तुम्हाला एकच क्वेश्चन करायला, तुमचं जेवण झालं का? आणि तुम्ही मला एकच क्वेश्चन करताय, नंबर कोणी दिला?
हो मग तुमच्याजवळ तरी माझा नंबर कसा आला असं आता हा मुद्द्याचा प्रश्न आहे ना मला.
<laughs> मग जेवण तुमचं झालं का ही पण मुद्द्याचाच प्रश्न आहे हो.
हो मी सांगितलं नाही आता नऊ वाजता माझं झोपायचं टायमिंग होईल, तुम्ही मग विचारता जेवण झाला.
<laughs> चलतंय सर, चलतंय.
चालेल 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 चालेल, असंच करत राहा, सर्वांना खुश आणि आनंदी राहा तुम्ही पण.
हां चलतंय सर, धन्यवाद.
चालेल, ओके बाय. ओके, काळजी घ्या.
हां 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 धन्यवाद.
तर मित्रांनो, सलीमान भाईनं सुद्धा आपला फोन उचललेला आणि त्यांचा प्रायव्हेट नंबर आपल्या पस्तोर आलेला होता. म्हणजे आपल्याला पण कुठंतरी मोठी मोठी क्रिएटर लोक ओळखतात बरं का. आपण पण कुठंतरी कुठंतरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोचलोय असं आपल्याला वाटतंय. आणि सलीमान भाईचा स्वभाव खूप फ्रेंडली आहे आणि त्यांनी कॉल घेतला, कट केलेला नाही. तब्बल ते माझ्याशी आठ मिनिट बोलत होते. त्यांनी कॉल कट केला नाही किंवा कुठल्याही प्रकारचे शिवघाळ केलेला नाही. व्यवस्थितरित्या प्रश्नाचे उत्तर देत होतो. आम्ही एकमेक एकमेकाची चेष्टा करत होतो. तर तुम्हाला प्रँक कसा वाटला, तुम्ही सुद्धा एकदा लाईक करून किंवा कमेंटद्वारे तुमची प्रतिक्रिया दाखल करण्याचा प्रयत्न करा. तर चला मित्रांनो, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.